नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित सहावं प्रकरण बैजिक राशींचे अवयव यातील सराव संच सहा पॉईंट एक मधले आपण सहापासून पुढचे उदाहरणं आज घेणार आहोत. एक ते पाच उदाहरणांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आत्ता आपण सहाव्या उदाहरणापासून पुढचे सगळे उदाहरणं घेणार आहोत. तर घेऊया सहावे उदाहरण. पुढचं सहावं गणित घेऊया. पी वर्ग वजा सात पी वजा चव्वेचाळीस. आता इथं वर्गपदाचा सहगुणक एक गुणिले चव्वेचाळीस बरोबर चव्वेचाळीस. आता इथं वजा चिन्ह आहे, मग वजा चिन्ह असेल तर आपण वजाबाकी करतो. म्हणजे असे दोन अवयव शोधायचे की त्यांचा गुणाकार चव्वेचाळीस येईल आणि वजा इथं वजा चिन्ह असल्यामुळे वजाबाकी सात येईल. मग अकरा चौक चौवेचाळीस आणि अकरामधनं चार गेले सात. जेव्हा आपण यांची वजाबाकी करतो तेव्हा मोठ्या संख्येला किंवा मोठ्या अवयवाला मधल्या पदाचं चिन्ह म्हणजे इथं वजा येणार आणि याचं विरुद्ध चिन्ह लहान अवयवाला म्हणजे इथं धन येणार. आता पी वर्ग वजा अकरा पी अधिक चार पी वजा चव्वेचाळीस, दोन भाग केले आपण. इथं पी सामायिक आहे, पी वर्गमधला आपण एक पी लिहिला, इथं एक पी राहिला, वजा पी आपण बाहेर लिहिला आहे, इथं फक्त अकरा राहिला, अकरा अधिक चार पी अकरा चौक चौवेचाळीस म्हणजे इथं अकरा येणार. इथं अकरा चव्वेचाळीस म्हणजे काय, चार गुणिले अकरा, त्यातला आपण हा चार बाहेर लिहिला आहे, इथं राहिला अकरा. आता पी वजा अकरा आणि इथं पी अधिक चार हे अवयव आलेले आहेत. आता पुन्हा उत्तर लिहायचं आहे. पी वर्ग वजा सात पी वजा चौवेचाळीस बरोबर पी वजा अकरा आणि पी अधिक चार. पुढचे सातवे उदाहरण घेऊया. एम वर्ग वजा तेवीस एम अधिक एकशे वीस. आता एक गुणिले एकशे वीस वर्गपदाचा सहगुणक आणि शेवटचं पद यांचा गुणाकार एक गुणिले एकशे वीस बरोबर एकशे वीस. आता एकशे वीसचे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की गुणाकार एकशे वीस येईल, परंतु इथं बेरीजचं चिन्ह असल्यामुळं बेरीज तेवीस येईल. बेरीज किती यायला पाहिजे, तेवीस. आपण पाढा पाठ असेल तर पटकन आपल्या लक्षात येतं. तर समजा बारा आणि दहा वीस, एकशे वीस आपण घेतलं तर बारा आणि दहा बावीस होतात. मग पंधरा आठे एकशे वीस म्हणजे पंधरा आणि आठ ही जोडी घ्यावी लागेल. पंधरा आठे एकशे वीस, पंधरा आणि आठ तेवीस. आता चिन्ह देताना जर इथं आपण बेरीज करत असू या दोन संख्यांची तर मधल्या पदाचं चिन्ह दोन्ही संख्यांना द्यायचं आहे, म्हणजे इथं दोन्ही ऋण येणार आहेत. मग आता पुढची स्टेप लिहूया. एम वर्ग वजा, आता हेच ह्याच दोन्ही संख्या घ्यायच्या, याला फक्त चल जोडायचं आहे, वजा पंधरा एम वजा आठ एम अधिक एकशे वीस. आपण हे दोन भाग केले. या पहिल्या भागामध्ये एम सामायिक आहे तो आपण बाहेर काढला, तर एम वर्गामधला एम काढला, इथं एम राहिला, वजा पंधरा एममधला एम आपण बाहेर काढला आहे, इथं पंधरा येणार, वजा. आता इथं आठ आणि एकशे वीस म्हणजे पंधरा गुणिले आठ, पंधरा आठ एकशे वीस, इथं पंधरा आणि आठ आहे म्हणजे यातला आठ आपण जर आपण बाहेर घेतला तर इथं पंधरा राहणार आहे आणि एम मात्र पुढच्या पदाला नाही, म्हणून एम आपल्याला सामायिक अवयव घेता येणार नाही. आपण आठ घेतला फक्त, इथं शिल्लक राहिला एम, वजा चिन्ह बाहेर असेल तर पुढचं चिन्ह बदलतं, धन असेल तर ते ऋण होतं, म्हणून ऋण पंधरा आठ हे एकशे वीस, म्हणजे एम वजा पंधरा आणि इथं शिल्लक राहिला एम आणि इथं वजा आठ, म्हणजे एम वजा आठ, म्हणून अवयव मिळालेले आहेत आपल्याला एम वर्ग वजा तेवीस एम अधिक एकशे वीस बरोबर एम वजा पंधरा आणि एम वजा आठ. पुढचे उदाहरण घेऊया, आठवे उदाहरण. इथे सुद्धा सहगुणक एकच आहे, एक गुणिले शंभर बरोबर शंभर. बेरजेचे चिन्ह आहे, म्हणजे असा अशा दोन संख्या शोधायच्या किंवा अशा अवयव घ्यायचे की गुणाकार शंभर येईल आणि बेरीज पंचवीस येईल. मग वीसा पाचा शंभर, वीसा पाचा शंभर, वीस आणि पाच पंचवीस. बेरीज करतोय म्हणून दोघांना मधल्या पदाचं चिन्ह म्हणजे वजा वीस वजा पाच. एम वर्ग वजा पंचवीसची आपण फोड करून लिहितो. जे अवयव आपण इथे घेतलेले आहेत ते अवयव घ्यायचे, त्याला फक्त चल जोडायचं आहे जे तुम्हाला समीकरणात दिलेलं आहे ते. आता इथं वजा वीस एम वजा पाच एम अधिक शंभर हे दोन भाग केले आपण. आता इथं पहिल्या भागामध्ये एम सामायिक आहे, एम वर्गामधला आपण एम काढला, इथं एम राहिला, वजा इथला एम आपण बाहेर लिहिला आहे, इथं शिल्लक राहिला वीस वजा पाच इथं शिल्लक राहिला आहे एम, कारण पाच आपण बाहेर लिहिला आहे, एम राहिला. ऋणचिन्ह कंसाच्या बाहेर असेल तर पुढचं चिन्ह बदलतं, म्हणजे इथं हे ऋण होणार आणि शंभर म्हणजे वीस गुणिले पाच, त्यातला आपण पाच लिहिला म्हणजे इथं राहिला वीस. आता एम वजा वीस पुन्हा सामायिक कंस आहे तो आपण लिहून घेतला, तर इथं राहिला एम आणि इथं आहे वजा पाच एम, मग एम वजा पाच, एम एम वजा पाच म्हणजे एम वजा वीस आणि एम वजा पाच हे दोन अवयव आपल्याला या समीकरणाचे मिळालेले आहेत. मग ते पुन्हा खाली उत्तरात लिहायचं असतं, एम वर्ग वजा पंचवीस एम अधिक शंभर बरोबर एम वजा वीस आणि एम वजा पाच. पुढचं नववं उदाहरण घेऊया. तीन एक्स वर्ग अधिक चौदा एक्स अधिक पंधरा. आता इथं वर्गपदाला सहगुणक आहे तीन, म्हणून आपल्याला तीन आणि शेवटचे पद आहे पंधरा, म्हणजे तीन आणि पंधराचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. मग पंधरा त्रिक पंचेचाळीस. आता पंचेचाळीसचे असे अवयव पाडायचे की गुणाकार तर पंचेचाळीस येईलच, परंतु इथे बेरजेचं चिन्ह आहे, बेरीज चौदा यायला पाहिजे. बघा करा विचार थोडासा, काय येतील अवयव याचे. आता पंधरा त्रिक पंचेचाळीस आपण घेतले तर पंधरा आणि तीन अठरा होतात, मग ती जोडी घेऊन चालणार नाही आपल्याला. मग नवा पाचा पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ आणि पाच चौदा. दोघांची बेरीज करतोय, दोघांना मधल्या पदाचं चिन्ह इथं धन आहे म्हणून आपण धन दिलं. मग तीन एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक पाच एक्स अधिक पंधरा, हे दोन भाग केले. इथं आपण तीन एक्स कंसातनं बाहेर काढला, एक्स वर्गामधला एक्स बाहेर काढला आहे आपण आणि तीन पण बाहेर लिहिला आहे, कारण इथं नऊ आहे, नऊ म्हणजे तीन गुणिले तीन, त्यातला एक तीन सामायिक आहे म्हणून आपण तो बाहेर लिहू शकतो. मग इथं तीन एक्स आपण काढला आहे म्हणजे इथं शिल्लक राहिला फक्त एक्स अधिक तीन त्रिक नऊ अधिक पाच, इथं आहे एक्स अधिक पाच त्रिक पंधरा. हे दोन्ही कंस समानच आले पाहिजे. एक्स अधिक तीन हे पुन्हा सामायिक कंस झाले, मग आपण इथं तीन एक्स अधिक पाच म्हणजे उत्तर येते तीन एक्स वर्ग अधिक चौदा एक्स अधिक पंधरा बरोबर एक्स अधिक तीन आणि तीन एक्स अधिक पाच. तसंच पुढचं दहावं उदाहरण आहे. एक्स वर्गाचा सहगुणक आहे दोन आणि पंचेचाळीस शेवटचं पद, यांचा गुणाकार केला पंचेचाळीस दुणे नव्वद, इथं वजा नव्वद आहे. मग आता नव्वदचे असे अवयव पाडायचे की त्यांचा गुणाकार नव्वद येईल. इथं वजा चिन्ह आहे म्हणून वजाबाकी एक येईल. इथं काहीच सहगुणक नाही म्हणजे इथं एक असतो, म्हणजे वजाबाकी एक येईल. मग आता नव्वदचे अवयव दहा नव्हे नव्वद, दहामधनं नऊ गेले एक, इथं सहगुणक एक आहे. आता इथं जेव्हा वजाबाकी करतो आपण दहामधनं नऊ गेले एक उरला. जेव्हा वजाबाकी करतो तेव्हा मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह द्या, म्हणजे इथं अधिक येणार, आणि नवाला म्हणजे लहान संख्येला ह्याच्या विरुद्ध चिन्ह, म्हणजे आता इथं वजा येणार. दोन एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा नऊ एक्स वजा पंचेचाळीस. आता इथं आपण दोन भाग केले. इथं दोन सामायिक आहे कारण पाच म्हणजे दहा म्हणजे पाच गुणिले दोन, यातला दोन आपण बाहेर काढू शकतोय, म्हणजे दोन एक्स इथं शिल्लक राहिला एक्स अधिक बे पंचे दहा आणि एक्स आपण बाहेर लिहिलेला आहे, वजा नऊ, इथं एक्स वजा चिन्ह बाहेर असेल तर पुढचं चिन्ह बदलतं, ते धन होईल, इथं ऋण आहे धन होईल, नवा पाचा पंचेचाळीस. मग एक्स अधिक पाच आणि दोन एक्स वजा नऊ हे दोन अवयव आपल्याला मिळालेले आहेत. मग दोन एक्स वर्ग अधिक एक्स वजा पंचेचाळीस बरोबर एक्स अधिक पाच दोन एक्स वजा नऊ हे अवयव आलेले आहेत. पुढचं उदाहरण घेऊया. अकरावं गणित, वीस एक्स वर्ग वजा सव्वीस एक्स अधिक आठ. आता वीस आणि आठने गुणायचं आहे. वीसला आठने गुणा, आठ शून्य शून्य, आठ दोन सोळा, एकशे साठ, म्हणजे एकशे साठचे आपल्याला आता अवयव पाडायचे आहेत. तर एकशे साठचे अवयव पाडताना गुणाकार एकशे साठ येईल आणि इथं बेरीजचं चिन्ह असल्यामुळं बेरीज सव्वीस येईल. अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर सोळांदा आहे एकशे साठ, म्हणजे सोळा आणि दहा. इथे बेरीजचं चिन्ह असल्यामुळे दोघांना मधल्या पदाचं चिन्ह. इथे आपण जेव्हा बेरीज करतो तेव्हा मधल्या पदाचं चिन्ह दोन्ही अवयवांना आपण देत असतो. तर वजा सोळा आणि वजा दहा हे दोन अवयव आपल्याला मिळालेले आहेत. मग वीस एक्स वर्ग वजा सोळा एक्स वजा दहा एक्स अधिक आठ. सव्वीस एक्सची फक्त आपण फोड करून लिहिली आहे. आता इथं सोळा आणि वीसमध्ये सामायिक संख्या कोणती आहे तर चार आहे. चार पंचे वीस आणि चार दुणे आठ. नंतर एक्स आहे दोघांमध्ये सामायिक, मग चार एक्स आपण बाहेर लिहिला तर चार पंचे वीस, एक्स वर्गामधला एक्स लिहिला, एक्स शिल्लक राहिला, वजा चार चौक सोळा वजा. आता दहा आणि आठमध्ये कोणती संख्या सामायिक आहे तर दोन, कारण दहा म्हणजे बे पंचे दहा आणि आठ म्हणजे बेचोक आठ, दोन दोन आपण बाहेर काढला तर बे पंचे दहा पाच एक्स, वजा चिन्ह बाहेर काढलं म्हणून पुढचं चिन्ह बदलणार, धनाचं ऋण होणार आणि बेचोक आठ, म्हणजे पुन्हा हे दोन्ही कंस समान आले, हे समानच यायला पाहिजे. मग पाच एक्स वजा चार इथं आहे चार एक्स वजा दोन, हे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. आता या दोघांमध्ये कुठली संख्या सामायिक काढता येते का ते आपण बघू श बघू शकतो इथं की आता इथं दोन दोन सामायिक आहे, म्हणजे पाच एक्स वजा चार ह्या दोघांमधला एक दोन सामायिक काढला आपण तर बेदुणे चार, दोन एक्स वजा एक, म्हणजे आता अवयव फक्त आपण क्रमाने लिहायचे आहेत. वीस एक्स वर्ग वजा सव्वीस एक्स अधिक आठ बरोबर हा दोन पुढे लिहा, नंतर दोन एक्स वजा एक आणि पाच एक्स वजा चार हे अवयव आपल्याला मिळालेले आहेत. आता पुढचं शेवटचं उदाहरण बारावं, चौवेचाळीस गुणिले तीन, कारण एक्स वर्गाचा सहगुणक चौवेचाळीस आहे. मग चौवेचाळीस गुणिले तीन गुणाकार केला आपण, तीन चौक बारा, ह्याचा एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, एकशे बत्तीस. आता एकशे बत्तीसचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. एकशे बत्तीसचे असे अवयव पाडा की त्यांची इथे वजा चिन्ह आहे, वजाबाकी एक येईल, त्यांची वजाबाकी एक येईल. अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत की गुणाकार एकशे बत्तीस आणि वजाबाकी एक. तर थोडंसं आपण लसावीला अवयव पाडतो, लसावी मसावीला तसे पाडले तर लक्षात येतं बघा. बेसक बारा, बेसक बारा, पुन्हा आपण दोनने भाग दिला, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, तीनने भाग दिला, तीन एक तीन, तीन एक तीन. आता तीन दुणे सहा आणि सहा दुणे बारा, म्हणजे ह्यांचा गुणाकार बारा आला आणि हा अकरा, यांचा गुणाकार एकशे बत्तीस येतो. म्हणजे बारा आणि अकरा, बारामधनं अकरा गेले एक बरोबर उरतात. म्हणजे आपल्याला पाहिजे असलेले जे अवयव आहेत ते आहेत बारा आणि अकरा. म्हणजे अशा पद्धतीने आपण अवयव पाडूनसुद्धा इथं शोधू शकतो. तर आता चिन्ह, आता बारा आणि अकरा हे दोन अवयव मिळाले. बारातनं अकरा गेले एक, इथं वजाबाकी करतोय. वजाबाकी करतो त्यावेळेस मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह, म्हणजे इथं वजा आणि त्याचं विरुद्ध चिन्ह लहान संख्येला किंवा लहान अवयवाला. आता ही फोड करून लिहायचं आहे आपण. चौवेचाळीस एक्स वर्ग वजा बारा एक्स अधिक अकरा एक्स वजा तीन. आता इथं चौवेचाळीस आणि बारा यांच्यामध्ये सामायिक संख्या कोणती आहे? चार आहे. कारण चौवेचाळीस म्हणजे अकरा चौक चौवेचाळीस, अकरा गुणिले चार म्हणजे चार सामायिक आहे इथं आणि एक्स पण सामायिक आहे. मग अकरा चौक चौवेचाळीस किंवा चार एक चार, चार एक चार असं लिहिलं तरी चालतंय. हा दोघांचा गुणाकार इथं यायला पाहिजे. चार गुणिले अकरा चौवेचाळीस आणि एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग वजा चार त्रिक बारा तीन, कारण एक्स आपण इथं लिहिलेला आहे. आता अधिक दोघांमधले कुठलीही संख्या सामायिक नाही म्हणजे आपण एक घ्यायची. मग अकरा एक्स वजा तीन आहे तसंच राहणार आहे. तर पुन्हा हे दोन सामायिक कंस आहेत. मग अकरा एक्स वजा तीन पुढच्या कंसात येणार आहे चार एक्स अधिक एक. हे दोन अवयव आपल्याला मिळालेले आहेत. चव्वेचाळीस एक्स वर्ग वजा एक्स वजा तीन बरोबर अकरा एक्स वजा तीन चार एक्स अधिक एक. अशा पद्धतीने वर्गीय बहुपदीचे अवयव पाडायचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, हा भाग तुम्हाला आठवीला तर आहेच, परंतु नववीला आणि दहावीला सुद्धा वर्गसमीकरण या प्रकरणामध्ये हा भाग आहे. म्हणून हा व्यवस्थित जर तुम्ही आत्ताच केला तर तुम्हाला पुढं अडचण येणार नाही. मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.